सोयाबीनच्या खरीप हंगामात देशात एकशे वीस लाख टन सोयाबीन उत्पादन झाले होते. महाराष्ट्र, मध्य प्रदेश सोयाबीनचे प्रमुख उत्पादक असून लागवड क्षेत्र सरासरी पन्नास ते पंचावन्न लाख हेक्टर आणि उत्पादन सरासरी पन्नास ते साठ लाख टन इतके आहे. मागील तीन वर्षात सोयाबीनला प्रति क्विंटल सात हजार ते नऊ हजार रुपये दर मिळाला होता. त्यामुळे सोयाबीनची लागवड वाढली होती. गतवर्षी हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये होता, पण बाजारात सोयाबीन सरासरी चार हजार रुपये क्विंटल होते. विधानसभा निवडणुकीचे वर्ष असल्यामुळे आणि त्यापूर्वी कांदा उत्पादकांनी लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांनी भाजपला धडा शिकवल्यामुळे केंद्र सरकारने राज्यात सोयाबीनची हमीभावाने खरेदी केंद्र सुरू केले. राज्यात सुमारे सत्तर लाख टन उत्पादन झाले होते. त्यापैकी अकरा लाख टन सोयाबीनची हमीभावाने खरेदी झाली होती. सोयाबीनची आजवरची ही विक्रमी हमीभाव खरेदी होती. यंदा सोयाबीनचा हमीभाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये करण्यात आला आहे. यंदा बाजारात सोयाबीनला चार हजार रुपये प्रति क्विंटलपेक्षा जास्त भाव मिळण्याची शक्यता नाही, असे जाणकार सांगत आहेत. त्यामुळे यंदाच्या खरीपात उत्पादित होणारे सोयाबीन मातीमोल होण्याची भीती आहे. सरकारचे धोरण कसे सोयाबीन विरोधी आहे ते जाणून घेऊ. केंद्र सरकारने खाद्यतेल आणि तेलबियांच्या उत्पादनात आत्मनिर्भर होण्याची घोषणा करून राष्ट्रीय तेलबिया मिशन सुरू केल्यामुळे तेलबियांना चांगले दर मिळतील अशी आशा होती. पण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महागाई नियंत्रित ठेवण्यासाठी मे दोन हजार बावीसमध्ये खाद्यतेलाच्या शुल्कमुक्त आयातीची घोषणा केली. त्यामुळे अत्यंत स्वस्तात कच्चे आणि शुद्ध खाद्यतेल मोठ्या प्रमाणावर देशात आले. त्यामुळे देशातील तेल उद्योगाने सोयाबीन, सूर्यफुलाची खरेदी आणि गाळप करून तेल काढणे बंद केले. त्यापेक्षा आयात शुद्ध तेल पॅकिंग आणि लेबलिंग करून विकणे किंवा आयात कच्चे तेल शुद्ध करून विकणे आर्थिकदृष्ट्या फायद्याचे ठरत होते. त्यामुळे लातूर परिसरासह देशभरातील खाद्यतेल गिरण्यांची धडधड बंद झाली. सूर्यफूल, सोयाबीन गोदामामध्येच पडून राहिले. उद्योगांनी गेल्या हंगामात खरेदी केलेले सोयाबीन आजही पडून आहे. आता तीस मे रोजी केंद्र सरकारने खाद्यतेलाच्या मूळ आयात शुल्कात थेट दहा टक्के कपात केली आहे. आयात शुल्क सत्तावीस पॉईंट पाच टक्केवरून सोळा पॉईंट पाच टक्क्यावर आले आहे. त्यामुळे यंदाही तेलबियांना हमीभाव मिळण्याची शक्यता नाही. सोयाबीनची अवस्था आणखीन वाईट होण्याची भीती जाणकारांकडून व्यक्त होत आहे. आता जाणून घेऊ अशी परिस्थिती का निर्माण झाली.
जागतिक स्थितीमुळे केंद्र सरकार हतबल झालेले आहे. अमेरिका चीनच्या व्यापार युद्धाचा थेट फटका भारतातील शेतकऱ्यांना बसत आहे. खाद्यतेल आणि पशुखाद्यासाठी चीन हा सोयाबीनचा सर्वात मोठा ग्राहक आहे. पण व्यापार युद्धामुळे चीनने अमेरिकेकडून सोयाबीन खरेदी बंद करून brazil कडून सुरू केली आहे. आता अमेरिकेने भारतावर मुक्त व्यापार करार करण्यासाठी दबाव वाढविला आहे. त्यामुळे नीती आयोगाने देशात उत्पादन आणि आयातीला बंदी असलेल्या जनुकीय परावर्तित म्हणजेच जी एम सोयाबीन, मका, दूध आणि पोल्ट्री उत्पादनांची करमुक्त आयात करण्याची शिफारस केली आहे. अमेरिकेत एकोणीसशे नव्वदच्या सुमारास तणनाशक सहनशील किंवा प्रतिरोधात असलेल्या जनुकीय परावर्तित म्हणजे जी एम बिया सोयाबीनचे वाण विकसित करण्यात आले. त्यामुळे उत्पादन खर्चात कपात होऊन सोयाबीन उत्पादन वाढले आहे. भारतातील सोयाबीन उत्पादन आणि दराबाबत अमेरिकेची बरोबरी करू शकत नाही. जगात brazil, अमेरिका, अर्जेंटिना, चीन आणि भारत हे जगातील प्रमुख सोयाबीन उत्पादक देश आहेत. brazil पहिल्या क्रमांकावर असून त्यानंतर अमेरिका, अर्जेंटिना, चीन, भारताचा क्रमांक लागतो. brazil मध्ये सरासरी एकशे पन्नास लाख टन तर भारतात सरासरी शंभर ते एकशे दहा लाख टन सोयाबीन उत्पादन होते. आता जाणून घेऊया सोयाबीन प्रश्नावर काय उपाय आहे. केंद्र सरकारने खाद्यतेलावरील आयात शुल्कात वाढ करून सोयाबीनच्या दराला आधार देण्याची गरज आहे.